लोढा लक्झुरिया गृहसंकुलनामध्ये जागतिक पर्यावरण दिन उत्साहात साजरा. जागतिक पर्यावरण दिनाचं औचित्य साधून लोढा लक्झुरिया या गृहसंकुलनामध्ये निसर्ग परिचय व जैविक विविधता या विषयावरती एक विशेष जनजागृतीपर कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. संकुलनातीलच स्टोरी टेलर्स टीम गोग्रीन असा पर्यावरणप्रेमी प्रामुख्याने महिलांच्या ग्रुपवरती व केअर फॉर नेचर फाउंडेशन ही संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने करण्यात आला होता. प्रस्तुत कार्यक्रमामध्ये लहान मुले व स्त्री पुरुष यांचा मोठ्या प्रमाणामध्ये सहभाग दिसून आला. कार्यक्रमाचा प्रमुख उद्देश निसर्गाशी नाते जोडणे व कॉन्क्रीट जंगलाच्या बाहेर किती सुंदर निसर्ग आहे याची जाणीव सगळ्यांना करून देणे असा होता. यावेळी लोढा लक्झुरिया गृहसंकुलनातील ज्येष्ठ पर्यावरणप्रेमी उल्हास कारले, केअर फॉर नेचर संस्थापक व उपाध्यक्ष सचिन टेमकर यांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम यशस्वीरित्या संपन्न झाला. सचिन टेमघर यांनी यांच्या सहजसुलभ शैलीत सर्वांशी संवाद साधून हवा शुद्ध करणारी झाडे घरातील कुंडीमध्ये लावा, तसेच परिसरात दिसणारे विविध पक्षी त्यांचे वर्णन, निरनिराळ्या प्रजातींचे साप यांचं वर्णन करून सर्वांना योग्य माहिती दिली. मुलांचा सहभाग, उत्साह अतिशय उत्स्फूर्त होता. असे कार्यक्रम नेहमीच वर्षभर व्हावेत असं मत स्टोरी टेलर्स टीम गोग्रीन यांच्या संयोजिका सुरभी दास यांनी पत्रकारांशी बोलताना केले आहे.
पर्यावरण दिनानिमित्त आमच्याकडे आज ओला लक्झुरियामध्ये केअर नेचरच्या फाउंडेशनचे सचिन आले संदेश, त्याबद्दल आमच्या लोढा लक्झुरियामधून समुदाय जमा झालेला आहे आणि त्यांना पानं, फुलं, अरण्य, झाडं, वनस्पती, प्राणीमात्र, पक्षी, सर्प यांच्याबद्दल माहिती देण्यात आली आहे. त्याबद्दल सचिनचे आम्ही आभारी आहे. आमच्या लोढा लक्झुरियामध्ये बऱ्याच लोकांना म्हणजे नॅचरचं लोकांना आवड आहे आणि आमच्या संपूर्ण परिसरात बऱ्याच वेळा रोपे लावण्याचा कार्यक्रम झाले, झाडे लावायचे कार्यक्रम पण झालेले आहेत. कारले साहेबांचं आम्हाला मार्गदर्शन खूप होते, कारण त्यांना पर्यावरणाचं खूप नॉलेज आहे. त्यामुळे त्यांनी पण आम्हाला पुष्कळ गायडन्स केले आणि बऱ्याचशाच आमच्या इकडे वनस्पतींची नवीन नवीन वनस्पती म्हणजे थोडक्यात जवळजवळ सर्वच वनस्पतींची झाडं लावण्यात आलेली आहेत.
मी उल्हास कारले, केअर फॉर नेचर फाउंडेशनतर्फे आम्ही लोढा लक्झुरियामध्ये नेचर ओरिएंटेशनचा एक कार्यक्रम आयोजित केला आहे. त्यात माझे सहकारी सचिन टेमकर हे लोकांना पूर्णपणे माहिती देत आहेत, कशा प्रकारे पर्यावरणाचं संतुलन आणि बायोडायव्हर्सिटी कशा प्रकारे राखली पाहिजे. त्यामध्ये सर्प, पक्षी आणि इंडोअर प्लांट्स आणि निरनिराळ्या प्रकारच्या विविध केअर फॉर नेचरच्या अशा प्रकारांचं पूर्ण नॉलेज लोकांबरोबर शेअर केलं जाते आणि आबालवृद्धापासून, लहान मुलापासून आबालवृद्धापर्यंत सगळ्यांना हे माहिती योग्य प्रकारे दिली जात आहे.
हा, नमस्कार. माझं नाव सचिन टेमकर आहे. मी केअर फॉर नेचर फाउंडेशनचा सदस्य आहे, मेंबर आहे आणि आज आम्ही लोधा लक्झुरियामध्ये हा नेचर ओरिएंटेशन प्रोग्राम कंडक्ट करतोय, खास करून मुलांसाठी. तुम्ही पाहू शकता, मुलं इतकी जमली आहेत आपल्या इकडे आणि सगळे त्यांचे पॅरेंट्स पण आणि एवढे सगळे मेंबर्स, त्यांना हा कार्यक्रम पण आवडतो आहे. आणि या कार्यक्रमाचं उद्दिष्ट हाच आहे की पर्यावरणाचा दिवस, वर्ल्ड एन्व्हायरमेंट डे आत्ता नुकताच आपण साजरा केला आणि त्याचं थोडं एक्सटेन्शन म्हणून we are conducting this program, ज्याच्यामध्ये आम्ही थोडं नेचर ओरिएंटेशन प्रोग्राममध्ये मुलांना स्थानिक झाडांची, स्थानिक पक्ष्यांची, स्थानिक सापांची माहिती देतोय, जेणेकरून जो एक कनेक्ट आहे मुलांचा टुवर्ड्स नेचर आणि अवेअरनेस थोडं बिल्ट ऑन होईल.
मैं अभी ये केयर फॉर नेचर प्रोग्राम से आया हूँ. ये प्रोग्राम बहुत अच्छे से समझाया गया है. हमारे अंकल जो इधर है, बहुत अच्छे से समझाते हैं. ये प्रोग्राम डिफरेंट पक्षी और सांपों के बारे में भी बात करता है. अभी हमें पता चला है कि महाराष्ट्र में सबसे, पूरे इंडिया में सबसे वेनमस स्नेक, बहुत वेनमस सांप है, जिसका पैटर्न है एक येलो स्ट्राइप और एक काला स्ट्राइप. और एक और चीज पता चला गया है कि नॉन वेनमस स्नेक्स भी उसका पैटर्न लेता है ताकि प्रेडिटर्स और इंसान लोग उससे डरते हैं.
5th of June को था वर्ल्ड एनवायरनमेंट डे, लेकिन उस दिन क्योंकि वर्किंग डे था, we couldn't organise, ये कुछ कर नहीं पाए थे. इसलिए आज हम लोग ने सब बच्चों और उनके पेरेंट्स को यहाँ पे बुलाया एंड सचिन जी एंड कार्ले जी की मदद से ये प्रोग्राम ऑर्गेनाइज हो रहा है. इस साल का मोटो है "Our land, our resources, we are the generation restoration". इसलिए हम लोग सबने मिलके सोचा कि छोटे बच्चों से शुरू किया जाए ये नोबल कॉज एंड उनके मन में अगर ये भावना आएगी कि एनवायरनमेंट को बचाना है, नेचर की तरफ एक कदम उठाना है, तो उससे अच्छा और कुछ नहीं हो सकता है.
Hello, my name is Mayana. I really like this program. It makes us learn about nature. So this program's topic was snakes and birds. Today we on this program we learned many types of birds, like we learned types of birds and snakes. So one snake had black and yellow stripes, and then one bird was a red-breasted coppersmith. And I really like this program. It's so fun.
Hello everyone. I like this program and it was a really grateful program. I learned about snakes and birds. Some snakes are non-venomous and some snakes are venomous. One snake was black and yellow stripes and one bird was black and white. And I like this program.